नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वेडिंग डिझाईनच्या चौथ्या पार्टच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हा बॅनर मित्रांनो मंगल परिणय यावरती आपण बनवलेला आहे. तरी कोणी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा विसरू नका. तरी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून झाल्यानंतर यामध्ये तीन डॉटच्या ऑप्शनवर जायचं आहे मित्रांनो, आणि त्यामध्ये open P L P file या ऑप्शनवर जाऊन तुम्ही डॉट पी एल पी हा एक ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो. त्या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्ही मेमरी कार्डमध्ये जाऊ शकता किंवा अजून तुम्ही कुठे ठेवलेली असेल, डाउनलोड झालेली असेल त्या फोल्डरमध्ये जाऊ शकता. मी डाउनलोड केलेली फाईल आहे मित्रांनो, ती मी आता ॲड करून घेत आहे. वेडिंग डिझाईन पार्ट फोर नावाची पी एल पी फाईल आहे मित्रांनो, ती पाहू शकता तुम्ही. ही आपण ॲड करून घेऊया मित्रांनो, काही अवघड नाही मित्रांनो ॲड करायला. पाहू शकता तुम्ही, मी ही ॲड करून घेत आहे. मी पहिलीच फाईल ॲड करून घेतल्यामुळे मी ओपन ओनली करणार आहे मित्रांनो. तुम्ही नवीन करणार असाल तर तुम्ही ओपन ॲड ओपन ॲड करायचे आहे. पाहू शकता तुम्ही, मी ओपन ओनली केलेले आहे. तरी आपण व्हिडिओचा पार्ट फोर आहे मित्रांनो हा. मी आता हे सर्व बंद करून घेत आहे डोळ्याच्या ऑप्शनवर जाऊन, पाहू शकता तुम्ही. तरी ह्या व्हिडिओचे लाईक टार्गेट मित्रांनो शंभर ठेवलेले आहे. ह्या व्हिडिओचे लाईक टार्गेट शंभर झाल्यानंतर आपला पार्ट पाचचा व्हिडिओ येणार आहे. तरी लवकरात लवकर शंभर लाईक टार्गेट कंप्लीट करा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, ह्यामध्ये मी डोळ्याच्या ऑप्शनवर जाऊन सर्व हे बंद करून घेतलेलं आहे. तरी तुम्हाला मी एक एक ऑप्शन दाखवणार आहे मित्रांनो पी एल पी फाईलमध्ये. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण सर्वप्रथम एक एक पार्ट घेतलेला आहे मित्रांनो. आपण आता नवरा नवरीचा नावसुद्धा घेणार आहे त्यामध्ये. हे टोटल एडिटेबल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. इंडिया फोन कन्व्हर्टरमध्ये जाऊन तुम्ही युनिकोड टू श्रीलिपी हे कन्वर्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. मी ऑलरेडी कन्वर्ट करून घेतले असल्यामुळे हे तुम्हाला मी दाखवत आहे. हे तुम्ही यामध्ये फॉन्टसुद्धा चेंज करू शकता, तुम्हाला जो पाहिजे तो फॉन्ट चेंज करू शकता मित्रांनो तुम्ही. हा तुम्हाला दाखवत आहे मी, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हा फॉन्ट जा चेंज झालेला आहे मित्रांनो. तरी मित्रांनो पासवर्ड हा व्हिडिओमध्येच दिलेला आहे, दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे मित्रांनो. तरी व्हिडिओ पूर्ण पहा, पासवर्ड व्हिडिओमध्येच मिळून जाईल. पाहू शकता मित्रांनो, आपण उपाशिका आपण तिथं इंडिया फोनमध्ये जाऊन ते कन्वर्ट करून घेतलेलं आहे श्रीलिपी टू. पाहू शकता मी नवरी मुलीचे नाव इथं टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये श्री श्रीलिपीमध्ये टोटल सर्व एडिट केलेलं आहे. तुम्ही इंडिया फोन कन्वर्टरमध्ये जाऊन तुम्ही त्या त्यामध्ये टाकू शकता नवरी मुलीचे नाव आणि त्यामध्ये कन्वर्ट करून तिथे तुम्ही बदलू शकता नाव. पाहू बघा, मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. तरी सबस्क्राईब करा कोणी विसरू नका मित्रांनो, चॅनलला नवीन आला असला तर. आणि लाईक टार्गेट आपण ठेवलेलेच आहे शंभर, तरी ते पण तुम्ही पूर्ण करा. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील मित्रांनो. यामध्ये मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेले आहे ऑलरेडी, ते तुम्ही पाहू शकता बॅकग्राऊंड. आता आपण नवऱ्या मुलाचे नाव घेणार आहे. हे सुद्धा एडिटेबल आहे मी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. यामध्ये तुम्हाला एडिट करायचे असेल ते तुम्ही एडिट करू शकता. पाहू शकता मी तुम्हाला दाखवत आहे एडिट कसे करायचे ते. हे टोटल मटेरियल एडिटेबल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवत आहे एडिट करायचे ते कसे एडिट करायचे ते तुम्ही इंडिया फोन कन्वर्टरमध्ये जाऊन ते ते तुम्ही कन्वर्ट करून घेऊन इथे टाकू शकता मित्रांनो. आता आपण दुसरी पी एन जी ॲड करून घेऊया मित्रांनो, गौतम बुद्धांची. ही सुद्धा एच डीमध्ये तुम्हाला पी एन जी दिलेली आहे मित्रांनो, मी पाहू शकता तुम्ही. सगळं मटेरियल हे एच डीमध्ये दिलेले आहे. आता आपण अशोक चक्राची पी एन जी घेणार आहोत मित्रांनो. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छानशी कमेंट करा विसरू नका मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आता आपण नवरी मुलाच्या वडिलांचे नाव आणि त्यांचा पत्ता तुम्हाला दिलेला आहे. हा सुद्धा श्रीलिपीमध्येच पत्ता ॲड्रेस आहे मित्रांनो, नाव आणि त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे आपण पाहू शकता तुम्ही. नवऱ्या मुलाचे सुद्धा ॲड्रेस हा श्रीलिपीमध्येच कन्वर्ट केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व मी सांगत आहे, पाहू शकता तुम्ही. अशोक चक्रासुद्धा पी एन जी एच डीमध्ये दिलेली आहे, ते व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आहे मित्रांनो. ते सर्व मटेरियल हे एच डीमध्ये दिलेले आहे आणि याचे तुम्ही दुसऱ्या लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा वापर करू शकता, असे मी मटेरियल तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. तरी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. आपण शंभर लाख लाईकचे टार्गेट ठेवलेले आहे. पाहू शकता ही सुद्धा मंगल परिणय याची सुद्धा आपण पी एन जी तुम्हाला एच डी क्वालिटीची दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायची आहे. याचा सुद्धा तुम्ही कलर बदलू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे सॅम्पल. तुम्हाला जो कलर ठेवायचा आहे तो ठेवू शकता तुम्ही मित्रांनो. मंगल परिणयचा आपण आहे त्या जागेवर ठेवूया मित्रांनो. पाहू शकता सर्व पी एल पी फाईलमध्ये तुम्हाला एच डी मटेरियल दिलेले आहे. तुम्ही दुसऱ्या लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता मित्रांनो. असे तुम्हाला क्वालिटी मटेरियल दिलेले आहे मी, पाहू शकता मित्रांनो. हे आपण पी एन जी व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आहे, सेट सेट करायचे आहे मित्रांनो. दोन्ही बाजूस व्यवस्थितरित्या सेट करायचे आहे.
आपण आता दुसरी पी एन जी घेऊया. ही सुद्धा पी एन जी एडिटेबल आहे मित्रांनो. ही इंडिया फोन कन्व्हर्टरमध्ये जाऊन तुम्ही एडिट करू शकता. सर्व मटेरियल हे तुम्हाला एच डी क्वालिटीचे दिलेले आहे. आणि मित्रांनो, पी एल पी फाईल देण्याचा एवढाच मुद्दा आहे की तुम्ही यामध्ये लवकरात लवकर तुमची पत्रिका पाच मिनिटात तयार होते मित्रांनो. सर्व एडिटेबल मटेरियल असल्यामुळे पी एल पी फाईलचा हाच उद्देश आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे टोटल एडिटेबल आहे, पाहू शकता. हे सर्व झाल्यानंतर हे लॉक करून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला दोन ह्या पी एन जी दिलेले आहेत, तेथे तुम्ही वरच्या साईडला हळदी समारंभ आणि खालच्या साईडला विवाहस्थळ हे तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. तेथे तुम्ही विवाहस्थळ टाकू शकता. हे सुद्धा एडिटेबल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पासवर्ड हा व्हिडिओमध्येच दिलेला आहे मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सांगत आहे, कोणी स्किप करू नका आणि पासवर्डसाठी कोणी कमेंट करू नका मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा एडिट एडिट करता येते. टोटल मटेरियल एडिट एडिट करता येत आहे मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. आता आपण मंगल कार्यालयाचे नाव ॲड करून घेणार आहे मित्रांनो आणि शेवटला राहिलेले निमंत्रक ॲड करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, निमंत्रक ॲड करून झालेले आहे. तेथे तुम्ही खाली निमंत्रक ॲड करून घ्यायचे आहे. हे सुद्धा मी एडिटेबल दिलेले आहे मित्रांनो. आपण ह्यामध्ये आता ॲडिशनल तुम्हाला एक दिलेले आहे मी, हे तुम्ही गोल्डन कलरचे तुम्हाला दिलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवत आहे मी, तुम्हाला जे पसंत पडेल ते तुम्ही ॲड करू शकता. हे तुम्हाला पी एन जी दिलेली आहे मित्रांनो, मी एक तुम्हाला ट्रायल म्हणून दाखवत आहे मी. पी एल पी फाईलमध्येच ॲड आहे मित्रांनो ही पी एन जी. तुम्हाला जे पसंत पडेल तसे तुम्ही वापरू शकता आणि दुसऱ्या लग्नपत्रिकेमध्ये सुद्धा या याचा वापर करू शकता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मला जी पहिली होती तीच मी ठेवलेली आहे.
आता आपण ह्यामध्ये सस्नेह निमंत्रण ही पी एन जी तुम्हाला दाखवत आहे. ही सुद्धा पी एन जी दिलेली आहे मित्रांनो. आता आपण नवरा नवरीचा फोटो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला दाखवत आहे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी फोटो ठेवलेला आहे. तुम्हाला नवरा नवरीचा फोटो ठेवायचा असल्यास तुम्ही ठेवू शकता. हा सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. टोटली एडिटेबल आहे मित्रांनो लग्नपत्रिका ही. तर कोणी चॅनलवर नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील मित्रांनो आपल्या चॅनलवर. आणि सर्व लग्नपत्रिकांचे लाईक टार्गेट हे शंभर असणार आहेत. लाईक टार्गेट पूर्ण झाले की लगेच आपला पाचवा पार्ट येणार आहे व्हिडिओचा. तरी आपण आता ही सेव्ह करून घेऊया इमेज मित्रांनो. आपली पूर्ण झालेली आहे लग्नपत्रिका तुम्ही पाहू शकता. कस्टमच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्मॉल, लार्ज, अल्ट्रा अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तरी तुम्ही अल्ट्रा या ऑप्शनवर जाऊन सेव्ह टू गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे मित्रांनो. मी सेव्ह करून घेत आहे. ही पूर्ण एच डीमध्ये सेव्ह झालेली आहे मित्रांनो आपली इमेज. तरी व्हिडिओला असाच सपोर्ट करा, लाईक करा. तरी आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.